काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत कि औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बलात्व होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो वगैरे तर चिल्लर लोक हो। आहे मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणत कि औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बला ठेव होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि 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 त्याच्या पलीकडे जाऊन सा सांगतो त्याच्या विरोधी पक्षनेत्यांनी बोललेलं सगळं ऐकलेलं आहे उत्तर उत्तर ऐकारा का जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आय का हिंमत का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्या अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थान छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी सहन करणार नाही अरे देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी एक एकही शंभू राजा था